नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. तुम्हाला एका गोष्टीची आठवण करून देतो की 2010मध्ये annahazareenni आंदोलनाची हाक दिली होती आणि त्यांनी सांगितलं की लोकपाल विधेयक आलंच पाहिजे, ते आल्याशिवाय देशातील भ्रष्टाचार दूर होणार नाही. त्यानंतर त्यांनी आंदोलन दिल्लीत जाऊन केलं, त्याची दखल घेण्यात आली, त्यांच्याशी चर्चा करण्याची तयारी दाखवली आणि त्यानंतर एक विधेयक आणलं सरकारने, मनमोहन सिंग सरकार. ते मनमोहन सिंग सरकारने विधेयक आणल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये अनेक सुधारणा सुचवण्यात आल्या की हे पाहिजे ते पाहिजे. त्यावेळी केजरीवाल annahazare एकत्र होते, त्याचीही दखल घेण्यात आली. त्यानंतर लोकसभेत ते विधेयक मंजूर करण्यात आलं. राज्यसभेत त्याच्यावर चर्चा सुरू असताना आणखीन काही आक्षेप घेण्यात आले आणि ती चर्चा अर्धवटच राहिली. पण लोकपाल विधेयक आलंच पाहिजे यासाठी पुन्हा अण्णांनी MA Bardi ground मुंबईत पुन्हा उपोषण सुरू केलं, त्याला काहीही प्रतिसाद मिळाला नाही. काही दिवसानंतर पुन्हा त्यांनी आंदोलनाची हाक दिली, त्यालाही काही प्रतिसाद मिळाला नाही आणि annahazare Ralegan सिद्धीला विश्रांती करत बसले. त्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी आपला स्वतंत्र पक्ष आपण स्थापन करणार असल्याचं जाहीर केलं, तो स्थापन केला आणि आम आदमी पक्षाची दिल्लीमध्ये सत्ता आली. ते लोकपाल विधेयकाचं काय झालं पुढे? ते विधेयक लोकसभेत मंजूर झाल्यानंतर किंवा त्यानंतर इतक्या वर्षामध्ये 13 वर्षात, आता 10 साली हाक दिली होती, आता 15 वर्ष झाली, देशामधला भ्रष्टाचार कमी झाला आहे. 2G आंदोलनाच्या 2Gमध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप केला, तो काही सिद्ध झाला नाही. कोळसा घोटाळ्याचे आरोपही देखील तसे सिद्ध झाले नाहीत. कॉमनवेल्थ घोटाळ्यातले आरोपी सुरेश कलमाडी ते निर्दोष शिक्षा होऊन बाहेर पडले, काही सिद्ध झालं नाही त्यांचं. काय झालं सिद्ध मग? इतके भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानंतर काय सिद्ध झालं? काहीही सिद्ध झालं नाही. पण भारतीय जनता पक्षाला सत्ता मिळाली केंद्रामध्ये आणि नंतर मग लोकपाल विधेयकाचं काय झालं? भ्रष्टाचार संपला का देशातला? तर भ्रष्टाचार संपलेला नाही. उलट DevendraFadnavis यांचं जे मंत्रिमंडळ आहे महाराष्ट्रातलं, त्याच्या विरोधात तुफान भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. बॅगच्या बॅग कॅशची संजय शिरसाट यांच्या घरात सापडली, त्याचे फोटो काढण्यात गेले.
अनेक जमिनी घेतल्या त्यांनी. संदीपान भुमरे जे शिंदे सेनेचे खासदार आहेत, पूर्वी आमदार होते, मंत्री होते, त्यांच्या ड्रायव्हरकडेच 50-60 कोटींची जमीन असल्याचा आरोप झालेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. ती सरकार याच सरकारने सुरू केलेली आहे ती चौकशी. कोणी कोणाला ठोसे मारते, कोणी कोणाला शिव्या देते, हाणामारी सुरू आहेत विधिमंडळामध्ये. अनिल परब यांनी देखील योगेश कदम जे राज्यमंत्री आहेत त्यांनी बार चालू आहे त्यांचा म्हणून आरोप केले त्यांच्यावर. नंतर कोकाटे यांनी 4-4 फ्लॅट ढापले असा आरोप झाला. त्यांनी रमी खेळत होते ते विधानसभेमध्ये, त्यांना हाकलून द्यायला पाहिजे होतं या सगळ्यांना, पण हाकलून देण्यात आलं नाही. उलट त्यांचं खातं बदलण्यात आलं आणि त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं. आता रमी खेळत बसा म्हणा. म्हणून उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन केलं आणि फडणवीस सरकारविरोधात हल्लाबोल केला आणि त्यांनी सांगितलं की फडणवीस तुम्ही काय करू शकत नाहीत का यांच्याबद्दल, एवढी ताकद आहे तुमच्याकडे, एवढी शक्ती आहे, एवढे आमदार आहेत तुमचे 230 पेक्षा जास्त, विरोधी पक्ष कुठे इथे महाराष्ट्रात कमीच आहे, तरी देखील तुम्ही या वादग्रस्त आमदार आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरोधात कारवाई करू शकत नसलात तर उपयोग काय त्याचा? केंद्राचा वरदहस्त तुम्हाला आहे, महाशक्ती तुमच्या मागे आहे, तरी देखील तुम्ही काहीही करू शकत नाही. म्हणून आम्ही या मंत्र्यांना घालवा म्हणून आम्ही आंदोलन सुरू करतोय आणि म्हणून महाराष्ट्रभर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने जबरदस्त आंदोलन केलं, त्याला तुडुंब प्रतिसाद मिळाला. त्यापूर्वी राज्यपालांकडे अधिकृत निवेदनही दिलं या मंत्र्यांच्या विरोधात, पण राज्यपाल काय करणार? ती फक्त बातमी होते, त्याच्यापुढे राज्यपाल काही करू शकत नाही. त्यांना AmitShah सांगतील तेव्हा ते काही करतील, राज्यपालांना कुठलाही अधिकार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातलं जे DevendraFadnavis यांचं सरकार आहे ते अतिशय वाईट पद्धतीने चालू आहे, ते कलंकित सरकार आहे असे आरोप होत आहेत आणि त्याविरोधात अभियान उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने सुरू केलं. खरं म्हणजे अगोदर चालू करायला पाहिजे होतं ते, कारण आरोप होऊन बरेच दिवस झाले. आता विधानसभेचं सत्र पावसाळी अधिवेशन संपून सुद्धा काही दिवस झाले, ताबडतोब तेव्हाच करायला पाहिजे होतं. ठीक आहे, तेव्हा नाही तर आत्ता केलेलं आहे. पण हे आंदोलन जर महाविकास आघाडी सरकार महाविकास आघाडी म्हणून का करण्यात आलं नाही मला माहीत नाही, पण आंदोलन झालं ही चांगली गोष्ट आहे आणि हे सातत्य टिकवून ठेवलं पाहिजे. भ्रष्टाचार पे चर्चा करत राहा, कारण भ्रष्टाचारी हे मंत्री नेते कसे आहेत याची सतत नाक्या नाक्यावर चर्चा करा असं उद्धव ठाकरेंनी आवाहन केलेलं आहे. याच्यापूर्वी त्यांनी बागेमध्ये, उद्यानात, कुठेही बाकड्यांवर बसून तुम्ही मोदी सरकारच्या विरोधात अशी चर्चा करा असं आवाहन केलं होतं. आता या उद्धव ठाकरेंच्या आवाहनाला त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या पुढच्या काळात चांगला प्रतिसाद द्यावा. केवळ एक दिवसाचं आंदोलन होऊन चालणार नाही, हे आंदोलन सतत चालू ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. पण उद्धव ठाकरेंनी आज हल्लाबोल केला, नंतर पत्रकार परिषद घेतली, हे चांगलं झालं. नवी दिल्लीमध्ये RahulGandhi यांच्या नेतृत्वाखाली, priyankagandhi यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या पक्षाचे नेते होते, त्यांनी आंदोलनाची घोषणा केली होती निवडणूक आयोगाच्या विरोधात. निवडणूक आयोग हा भाजप सरकारचा घरगडी झाला आहे अशी टीका सातत्याने होती आहे. बिहारमध्ये स्पेशल जे अभियान चालू केलेलं आहे निवडणूक आयोगाने, त्यामध्ये 60-65 लाख लोकांची गळती झालेली आहे आणि त्याबद्दल अनेक प्रश्न वर्तमानपत्रांनी काही उपस्थित केलेले आहेत, काही वेबसाईटनी उपस्थित केले, त्याचप्रमाणे तेजस्वी यादव यांनी सुद्धा उपस्थित केले. त्यांचं नाव दोन ठिकाणी होतं. आज उपमुख्यमंत्री जे आहेत बिहारचे, त्यांचंही नाव दोन दोन ठिकाणी आहे. हे तेजस्वी यादवांनी सांगितलं. म्हणजे इतक्या चुका आहेत तिथे. आणि शिवाय जे गोरगरीब लोक आहेत त्यांना स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करण्यासाठी सांगतात, अनेक पुरावे मागतायत आणि जे अन्य ठिकाणी कामाला रोजगारासाठी गेलेले आहेत त्यांना तेवढ्यासाठी बिहारमध्ये ताबडतोब लगेच यायचं आणि आपली आयडेंटिटी सिद्ध करणे हे शक्य नाही. याबद्दल अनेक चर्चा झालेल्या आहेत, मोर्चे निघाले आहेत आणि हे सगळे प्रश्न मांडणं आवश्यक आहे. कर्नाटकमध्ये कशा प्रकारे एका मतदारसंघात गडबडी झालेली आहे, म्हणजे अनेक घरांच्या पत्त्यांवरती 000 हेच बिहारमध्ये झालं आहे अनेक ठिकाणी. अनेक ठिकाणी जे वयस्कर लोक आहेत ते तरुण म्हणून दाखवण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी एका ठिकाणी 80-80 लोक आहेत राहतात असं दाखवलं, तिथे नाहीच राहत ते. अशी 1 लाखापेक्षा जास्त बोगस वोटर्स हे कर्नाटकमध्ये कसे दाखवण्यात आले याचं पूर्णपणे प्रेझेंटेशन हे दिल्लीमध्ये RahulGandhi यांनी केलं, पत्रकार परिषदेतनं केलं आणि नंतर इंडिया आघाडीसाठी केलं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, देशभर प्रतिसाद मिळाला. जरी गोदी मीडियाने पुरेशा पद्धतीने हे दाखवलं नाही, त्याच्यावरती चुकीच्या पद्धतीने चर्चा करण्यात आल्या. मी तुम्हाला सांगतो की आजही हे आंदोलन सुरू असताना अनेक चॅनल्सवरती वेगळ्याच बातम्या दाखवल्या जात होत्या. त्या राहुल गांधींवर टीका करणाऱ्या, इंडिया आघाडीवर टीका करणाऱ्या असतील किंवा कर्नाटकमध्ये एका मंत्र्यांनीच राहुल गांधींच्या विरोधात भूमिका घेऊन राजीनामा देण्याची बातमी हायलाईट करणं, ती बातमी नाही असं म्हणणं नाही, पण दुसराच अजेंडा सेट करून ते मीडियामधनं हायलाईट करणं आणि या सगळ्या अभियानाच्या विरोधात, भ्रष्टाचाराचं अभियान उद्धव ठाकरेंचं असेल किंवा राहुल गांधींचं दिल्लीतला जो मोर्चा असेल तो मागे ठेवणं, या गोष्टी गोदी मीडिया करते. निवडणूक आयोग तर घरगडियाप्रमाणे काम करते आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा न्याय मिळत नाही आहे वेळेवर. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या विरोधात जो निर्णय निवडणूक आयोगाने दिला त्याच्या विरोधात दाद मागण्यासाठी प्रयत्न आले, पण त्याची तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू. न्याय मागणार कुठे मग या लोकांनी, कुठे न्याय मागायचा? त्यामुळे लोकांच्या दरबारात जाणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाला जाब विचारला पाहिजे. म्हणून आज निवडणूक आयोगाने बोलवलं होतं आणि म्हणून हे सगळे लोक नेते जाणार होते अशा बातम्या होत्या. प्रत्यक्षामध्ये त्यांना म्हणजे उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषदेत सांगितलं की त्यांना सांगितलं की तुम्हाला आयोगाकडे घेऊन जातोय, आयोगाला तुम्हाला जे काही बोलायचं ते बोला, आणि प्रत्यक्षात व्हॅनमध्ये बसून त्यांना ताब्यात घेण्यात आलं, अटक करण्यात आली त्यांना. आता हा सगळा जो आहे तो पूर्णपणे हे हुकुमशाही सदृश हा सगळा कारभार आहे. ताबडतोब भारतीय जनता पक्षाने पत्रकार परिषद घेतली. धर्मेंद्र यादव जे आहेत, धर्मेंद्र प्रधान जे आहेत, त्यांनी सांगितलं की देशात अराजक माजवण्याचा म्हणजे प्रयत्न चालू आहे, अराजक माजवण्याचा प्रयत्न चालू आहे. हरियाणामध्ये असेल, कर्नाटकमध्ये असेल, बिहारमध्ये असेल, ह्या गडबडी चालू आहेत. मतदार याद्या बोगस लोक घुसवण्यात आले आहेत आणि जे भाजपला किंवा त्यांच्याबरोबरच्या पक्षांना मतदान करण्याची शक्यता वाटते, शक्यता नाही असं वाटते, त्यांची नावं मतदार याद्यातनं गाळायची, हे उद्योग सुरू असल्याचे आरोप होत आहेत. त्याला उत्तरं दिली पाहिजेत. तर आरोप केल्यावरती सगळेजण काय म्हणतात, हाकारे देत आहेत, सगळेजण ओरडतात काय की म्हणजे शपथवार तुम्ही म्हणणं मांडा, हे निवडणूक आयोगाने सांगायचं. निवडणूक आयोगाला भाजपने आधी सांगितलेलं असणार की तुम्ही हा युक्तिवाद करा. तर जे मी तुम्हाला सांगतो की हा जो नियम आहे की शपथवार तुम्ही करा म्हणजे काय, शपथेवार जर राहुल गांधींनी आरोप केला आणि तो जर सिद्ध झाला नाही तर त्यांना 1 वर्षाची तरी शिक्षा होऊ शकते. आणि राहुल गांधींना कधी एकदा तुरुंगात टाकतोय असं यांना झालं. पण जे लोकसभेचे महासचिव आहेत माजी आचार्य म्हणून, अतिशय प्रामाणिक ते घटनातज्ञ आहेत, त्यांनी काय सांगितलं की जोपर्यंत ही मतदार यादीचा मसुदा तयार होण्याची प्रक्रिया सुरू असते तेव्हा तुम्ही आरोप केला तर ठीक आहे, तेव्हा असं म्हणता येऊ शकतं नियमाप्रमाणे की तुम्ही वाटलं तर ॲफिडेव्हिट करून सांगा की हे काही बरोबर नाही म्हणून. पण मतदार याद्यांची रचना झाल्यानंतर जर आरोप करण्यात आला कोणी तर त्याला उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. ॲफिडेव्हिटची काहीही गरज नाही असे हे आचार्य सांगतात, हे लक्षात घ्या. आणि ते असं म्हणतात की RahulGandhi हे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी संसदेत हा आरोप केलेला आहे, अशा वेळी त्याला काहीतरी वेटेज द्यायला पाहिजे तुम्ही, आणि ॲफिडेव्हिटची वगैरे काहीही गरज नाही, तुम्ही उत्तरं दिली पाहिजेत निवडणूक आयोगाने. निवडणूक आयोग उत्तर देत नाही आहे. सर्वोच्च न्यायालयसुद्धा योग्य प्रकारे ते आपली भूमिका मांडताय असं दिसत नाही आहे. तेव्हा निवडणूक आयोगाचीच मुळात साफसफाई व्हायला पाहिजे. ती साफसफाई झाली तर मतदार याद्यांची होईल. पण निवडणूक आयोगामध्ये आपली प्यादी घुसवायची यासाठी जी निवडणूक आयुक्तांची जी नेमणूक होते त्यामध्ये आपलं बहुमत होईल अशी व्यवस्था या सरकारने केलेली आहे. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे म्हणजे सरन्यायाधीश होते त्यांचं नाव बाजूला करून त्यामध्ये पंतप्रधान, अजून एक सरकार पक्षाचा मंत्री किंवा नेता आणि विरोधी पक्षनेता, याचा अर्थ तीनपैकी बहुमत सत्तारूढ पक्षाचं आहे आणि त्यामुळे सत्तारूढ पक्ष हवा त्याप्रमाणे निर्णय घेतो आहे आणि निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काहीही करत नाही. हे वेगवेगळ्या राज्यातल्या निवडणुका दिसून आलं. तुम्हाला उदाहरण सांगतो की बघा, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक जी आहे ती एकापेक्षा जास्त टप्प्यात घ्यायला लावली आणि विधानसभा निवडणुका मात्र निवडणूक एकाच टप्प्यात घ्यायची. हा फरक का करण्यात आला? कारण 48 मतदारसंघ असलेल्या महाराष्ट्रामध्ये हवा प्रतिकूल आहे हे लक्षात आलं होतं सत्तारूढ पक्षाचं, आणि त्यामुळे त्यांनी काय केलं की मोदींना त्यांच्या वेळापत्रकाप्रमाणे वारंवार इथे येता येईल या दृष्टीने एकापेक्षा अधिक टप्पे घेण्यात आले. मला आठवते की गेल्या वेळी पश्चिम बंगालची विधानसभा निवडणूक होती त्यावेळी देखील ॲक्च्युली करोना होता आणि प्रचारावरती बंधनं ठेवायला पाहिजे होती, ती बंधनं ठेवण्यात आली नाही कारण मोदींना तिथे प्रचार करता यावा म्हणून. आणि बाकीच्या वेळी ते सांगत होते की सगळ्यांनी घरात बसा म्हणून. ज्या ज्यावेळी आक्षेपार्ह भाषणं झाली भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून त्यांना फारशी समज देण्यात आली नाही, पण विरोधी पक्षांच्या नेत्यांवरती मात्र ताबडतोब त्यांना समज देणं, कान उघडणी करणं हे झालं. अशा किती गोष्टी सांगायच्या की निवडणूक आयोगाच्या बद्दल संशयास्पद वाटाव्या तसं. आता माजी निवडणूक आयुक्त रावत म्हणतात की या तक्रारींची दखल घ्या, पण हे घेत नाहीत. गेल्या वेळी म्हणजे माजी म्हणजे काही वर्षांपूर्वीची, याच्या अगोदर ते राजीव कुमार तर पूर्णपणे नतमस्तक झालेले होते मोदी शहांपुढे आणि ते सांगतील त्याप्रमाणे करत होते. म्हणजे निवडणूक आयोगाची विश्वासार्हता धुळीला मिळाली.
आणि अशावेळी निवडणूक आयोगाला टीका करणं म्हणजे जणू काय घटनेचा अपमान आहे, ही स्वायत्त संस्था आहे वगैरे वगैरे प्रवचन ऐकवण्यात येतं. आणि स्वायत्त संस्था असली तर त्या संस्थेवर बसवण्यात आलेले हे तुमचे गुलाम आहेत ना, आणि ते तुमची गुलामी करत पूर्णपणे पक्षपाती निर्णय देतात, हे बघतायत लोक. आणि त्यामुळे EVM असो, मतदार याद्या असो, निवडणुकांचं वेळापत्रक असो, त्याबाबत सगळ्याबाबत सत्ताधारी पक्षाला फेवरेबल असे निर्णय घेतले जातात. अशावेळी राहुल गांधींना, प्रियांका गांधींना टार्गेट करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आजच्या मोर्चामध्ये तर मुलायम सिंग हे अखिलेश यादव हे तर जे बॅरिकेड्स टाकले होते त्याच्यावर चढून ते पलीकडे अक्षरशः हनुमान उडी मारली. चांगली गोष्ट आहे ही. सरकारच्या विरोधात असं जास्तीत जास्त आंदोलन केलंच पाहिजे, कारण ही सरकारची दादागिरी कधीही खपवून घेता कामा नये. निवडणूक आयोगामध्ये सुधारणाच झाल्या पाहिजेत. जर अशा सुधारणा झाल्या नाही तर यापुढच्या निवडणुकांबद्दल सतत संशय निर्माण होत राहील आणि भारतीय जनता पक्ष कुठल्याही प्रकारे सत्ता आपल्याकडे राखण्याचा प्रयत्न करेल. उद्या कुठलाही पक्ष येवो, पण कुठल्याही पक्षाच्या हातातलं प्यादं म्हणून निवडणूक आयोगाने काम करता कामा नये. काँग्रेसच्या काळात देखील एक निवडणूक आयुक्त होते, ते नंतर केंद्र सरकारात आले गिल म्हणून क्रीडामंत्री झाले होते मला वाटतं. हे चुकीचंच होतं, पण जे काँग्रेसनी चुका केल्या त्या आता परत त्या रिपीट केल्या पाहिजे असं नाही. तुम्ही चुका करू, त्यांनी चुका केल्या म्हणून तुम्हाला निवडून दिलं, आता तुम्ही गडबडी करू नका, हा खरा मुद्दा आहे. आणि हे अराजक निर्माण करतायत. मग भारतीय जनता पक्ष annahazare च्या खांद्यावर बंदूक ठेवून जे करत होतं ते अराजक नव्हता? जयप्रकाश नारायण जेव्हा आंदोलन करत होते भ्रष्टाचाराच्या विरोधात, तेव्हा इंदिरा गांधी त्यांच्यावर हाच आरोप करत होते की अराजक निर्माण करतायत म्हणून. बोफोर्सच्या कथित भ्रष्टाचाराच्या विरुद्ध VP Singh यांनी रणशिंग फुंकलं, काँग्रेसमधून बाहेर पडले, जनमोर्चा काढला, मग राष्ट्रीय आघाडी निर्माण केली, ते पंतप्रधान झाले. पण ते राजीव गांधींच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री होते, अर्थमंत्री होते. त्यांनी राजीनामा देऊन राजीव गांधींच्या सरकारच्या कथित भ्रष्टाचाराविरुद्ध जेव्हा जंग छेडली तेव्हा त्यांच्यावर सुद्धा असेच आरोप लोकांनी केले, हे अराजक निर्माण करतायत म्हणून. <coughs> अराजकाची व्याख्या काय? मग आपण सत्तेवर बसलो तर आपल्या विरोधात कोणी उभं राहिलं तर ते अराजक असं म्हणायचं?
महाराष्ट्रात जो काही धुमाकूळ चाललेला आहे, मग अर्जुन खोतकर असतील, त्यांच्या दौऱ्यामध्ये प्रचंड कॅश सापडली, किंवा संजय शिरसाट असतील आणि शिंदेच्या अनेक वादक कथित गैरव्यवहार असेल शिंदेच्या टोळीमधले लोकांचे, त्याच्यावर आवाज उठवायचा नाही. आवाज उठवला तर अराजक निर्माण करते किंवा फडणवीस यांची टिंगल करणार की यांच्या डोक्यावर परिणाम झाला, यांचं मानसिक स्वास्थ्य संपलेलं आहे. विरोधी पक्षाचा सन्मान केला पाहिजे. विरोधी पक्ष काय म्हणतोय ते ऐकून घेतलं पाहिजे. मग दिल्ली असो, दिल्लीत RahulGandhi प्रामाणिकपणे मांडतायत मुद्दे. आणि आज तृणमूल काँग्रेसच्या एका नेत्यांना चक्कर आली, एका महिला नेत्याला उन्हामुळे. राहुल भैया असं तिने हाक मारली, RahulGandhi धावत अक्षरशः आले गाडीतनं उतरून आणि त्याने आपली गाडी त्यांच्यासाठी दिली. पूर्णपणे अतिशय प्रामाणिक आणि माणुसकी असलेला हा नेता आहे, निर्भय नेता आहे. आणि प्रियंका सुद्धा, प्रियंका आज बसमधनं त्यांना नेत असताना पोलीस एक कायर सरकार आहे असं म्हणत होता. बरोबर आहे, अतिशय भ्याड सरकार आहे. यांना विरोधकांना भिडण्याची यांच्यात ताकद नाही, हिंमत नाही आहे. त्यामुळे मोदी विरोधक जेव्हा भाषण करत असताना तेव्हा संसदेत हजर नसतात, त्यांची टीका सुरू असताना ते तिथे थांबत नाहीत. trump यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत नाही, शी जिनपिंग यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत नाही, RahulGandhi यांच्या डोळ्याला डोळा भिडवण्याची हिंमत नाही. आणि ही सगळी अवस्था आहे देशाची. याच्या विरोधात जे निर्भयपणे उभे राहत आहेत त्यांच्या पाठीमागे जनतेने उभे राहिलं पाहिजे. विरोधी पक्षांची टिंगल करणं, टवाळी करणं सोपं आहे, पण आज देश एका भयानक स्थितीतनं जातोय ज्याच्यामध्ये लोकशाहीच्या बद्दल आणि संविधानाबद्दल शंका उत्पन्न व्हाव्यात. संविधान आपण किती संविधानिक परंपरा पार पडतोय याबद्दल शंका निर्माण व्हाव्यात अशी स्थिती आहे. आज विरोधकांचा मोर्चा निघाला किंवा त्यांना निवडणूक आयोगापर्यंत गेले असते तर काय बिघडलं असते यांचं? अनेकदा महाराष्ट्रात देखील एखादा मोर्चा सुरू होण्याच्या अगोदर घोषणा झाली की त्यांना अटक केली जाते. हे काय चाललंय? ही हुकुमशाही आहे का? आणि अथांग भ्रष्टाचार जो चालू आहे, जो भ्रष्टाचार दिसत नाही म्हणजे केंद्रामधला, एकाच उद्योगपतीच्या हवाली सगळं केलं जातंय, तो भ्रष्टाचार आहे. स्पेसिफिक मग मोदी खात आहेत का पैसे? अरे मोदी खात, मोदींना खायची गरज नाही आहे. भारतीय जनता पक्षाचे ऑफिसर्स बघा तुम्ही, त्यांच्याकडे एवढा पैसा आला कुठून याचा विचार करा. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये या लाडकी बहीण योजना आणि अन्य काही योजना आणून ज्या प्रकारे स्वतःची सत्ता आणली या महायुती सरकारने, ती आणताना नैतिक भ्रष्टाचार केला, निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वादग्रस्त व्यवहार केले असा आरोप आहे. तेव्हा या भ्रष्टाचारी महायुती सरकारला, फडणवीस सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजेत. आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी जे आंदोलन केलं, सुरू केलं, ते अधिक व्यापक झालं पाहिजे आणि महाविकास आघाडी सगळ्या पक्षांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाला पाहिजे. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आज निवडणूक आयोगाच्या निमित्ताने जे आंदोलन झालं ते कौतुकास्पद आहे. आणि आता निवडणूक आयोगाला प्रश्न विचारावेच लागतील. 2029पर्यंत या देशाची निवडणूक प्रक्रिया अधिक त्याची साफसफाई करणं आवश्यक आहे. निवडणुकीतला भ्रष्टाचार हा दूर होणं आवश्यक आहे. annahazare या सगळ्या प्रश्नांची कल्पना आहे की नाही मला माहिती आहे, ते झोपले असतील कदाचित, पण annahazare जागे झाले नाही तरी तुम्ही आम्ही जागं होण्याची आवश्यकता आहे. तुर्तास एवढंच सांगतो. @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. Thank you.